घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिका खूपच इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. कोर्टाची केस आता रंजक वळणावरती आले, त्यातच जानकी नानांना जरी घेऊन आली असली तरी परिस्थितीजन्य पुरावा सुद्धा आहे, तो म्हणजे C C T V footage. आता ऐश्वर्याच्या विरोधात असलेलं C C T V footage, तिने नानांना जिन्यावरून ढकललं, त्याचप्रमाणे नानांना मारण्याचा तिनेच, म्हणजे जानकी ऋषिकेशने नाही तर तिने एकदा नाही दोनदा नानांना मारण्याचा प्रयत्न केलाय आणि तो प्रयत्न कोणत्या कारणासाठी केलाय, तिला कसली भीती होती, हे सगळं एका पेन ड्राईव्हमधल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता सगळ्या अख्ख्या कोर्टासमोर आलेलं आहे. जानकीला हे पेन ड्राईव्हमधलं C C T V footage कुठून मिळालं? या सगळ्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजमुळे ऐश्वर्याने स्वतःच्याच तोंडून आता तिला गुन्ह्याची कबुली कशी द्यायला लागली, सगळं सगळं पाहूया. शेवटच्या क्षणाला या सगळ्यामध्ये आता कोणताही आपल्या हातामध्ये काहीही साधन नाही म्हटल्यावरती सौमित्राने जवळजवळ हार मानलेली असते, कारण या सगळ्यामध्ये आता सौमित्रच्या हातामध्ये कोणताही एक हे नसतो की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये सौमित्र काही सिद्ध करू शकेल किंवा सौमित्र या सगळ्यामध्ये काही सांगू शकेल. पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सौमित्रच्या हातात काही नसतं तेव्हा निंबाळकर आपला आवाज वाढवतात आणि हे सत्य आहे की या सगळ्यामध्ये यांनीच खून केलाय आणि आता डी एन ए टेस्ट सकट सगळे परिस्थितीजन्य पुरावे सुद्धा आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे एक आर्ग्युमेंट म्हणून आता सौमित्र सांगायला लागतो की खरं तर हे ठसे दादाला फसवून घेण्यात आले होते. जो कोणी माणूस आहे ना त्या माणसाने हे ठसे फसवून घेतले, पण या सगळ्यामध्ये आता कोर्ट त्याला काही मान्यता देत नाही, कारण इकडे निंबाळकर सांगतात याला काय अर्थ आहे की ठसे फसवून घेतले, त्याला यांच्याकडे कोणता पुरावा आहे का की ठसे फसवून घेतले? नाही ना, त्यामुळे आम्ही या सगळ्याला मान्यता देत नाही. असं म्हणत आता इकडे कोर्टसुद्धा निर्णय द्यायला तयार होतं की ऋषिकेशला जन्मठेपेची शिक्षा आता सुनावण्यात येत आहे. पण ज्या वेळेला ऋषिकेशला जन्मठेपेची शिक्षा सुनावणार तेवढ्यात जानकी तिकडे आलेली असते. जानकी तिकडे येते आणि जानकीने या सगळ्यामध्ये सगळ्यांना थांबवत, थांबा, मी खूप मोठा पुरावा घेऊन आलेली आहे, सत्यावरती विजय मिळवण्यासाठी हा पुरावा नक्कीच निर्णायक ठरेल, असं म्हणत ती नानांना तिकडे घेऊन येते. ज्या वेळेला सगळे नानांना पाहतात आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आता सगळं सत्य येतं की या सगळ्यामध्ये नाना जिवंत आहेत. ऋषिकेश खूप खुश होतो, नाना नाना तुम्ही ठीक आहात, नाना तुम्ही ठीक आहात. नाना ऋषिकेशकडे पाहतात आणि ऋषिकेशला म्हणतात, त्याला आशीर्वाद देतात, हो बाळा मी ठीक आहे, असं म्हणत मग आता नानांना कोर्टामध्ये बोलण्यासाठी परवानगी दिली. नानांना बघितल्यावरती ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. आता हे काय, हा नाना इथे कसा काय आला? तिला काहीच कळत नसतं की आपण आता सगळ्यामध्ये अडकलेलो आहोत आणि आता आपल्याला या सगळ्यामधून कुणी वाचवू शकत नाही. त्यावरती जानकी आता सांगायला लागते की नाना हे आमच्याच इथे आउट हाऊसमध्ये होते आणि नाना जिवंत असल्यामुळे आता तुम्हाला कोणताही पुरावा जरी नको असला तरी माझ्याकडे खूप सारे पुरावे आहेत जे कोर्टासमोर सादर करत मला आता या बाईचा सगळा कच्चा चिठ्ठा खोलायचा आहे. हिने आमच्या घरामध्ये प्रवेश केल्यापासून जे काही केलंय त्या सगळ्याचा कच्चा चिठ्ठा मी खोलणार आणि नानांना या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी ताकद नाही आहे. पण नाना या कोर्टासमोर मी बोलते ते बरोबर आहे की चुकीचं हे नक्कीच सांग, याची मला कोर्टाने परवानगी द्यावी. जज साहेब म्हणतात ठीक आहे जानकी रणदिवे, तुम्हाला या सगळ्यामध्ये कोर्टाची परवानगी देईल आणि तुम्ही तुमचं हे बोलायला लागा असं म्हणत जानकी बोलणार आणि नाना या सगळ्यामध्ये आता जानकी बरोबर बोलते, चुकीचं बोलते, काय बोलते हे सगळं सांगण्यासाठी थांबलेले. ऐश्वर्या सांगायला लागते हे सगळं खोटं आहे, जानकी नानांना पढवत आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते ठीक आहे मग तू जे काही बोलतेस ना ते तू येऊन समोर बोल आणि ते नाना बरोबर बोलतायत का ते कर. यावर आता इकडे निंबाळकर वकिलांना कोर्टामध्ये विचारलं जातं की तुम्हाला याच्यावरती काही ऑब्जेक्शन आहे का. आता निंबाळकर वकील कोणत्याही बाबतीत ऑब्जेक्शन घेण्याच्या लायकीचेच राहिले नसतात. निंबाळकर वकील आता डिफेन्सचा पवित्रा घेत म्हणतात हे बघा मिलॉर्ड, मी काही कधीही खोट्याची साथ दिलेली नाही आहे. मला या सगळ्यामध्ये फसवून ही केस घ्यायला लावली असली तरीसुद्धा मी जे काही सत्य आहे ते सगळ्यांच्या समोर येण्यासाठी प्रयत्न करणार. त्यामुळे नानासाहेब रणदिवे जर कोर्टामध्ये उभे राहून सांगणार असतील की हे बरोबर आहे, हे चूक आहे, तर माझं याला ऑब्जेक्शन असण्याचं मुळातच काही कारण असू शकत नाही आहे असं म्हणत त्यांनी आता या सगळ्यामध्ये परवानगी दिल्यावरती ऋषिकेश खूपच खुश होतो आणि खऱ्या अर्थाने केस सुरू होते. जानकीच्या हातामध्ये असलेला पेन ड्राईव्ह या सगळ्यामध्ये सगळं सांगणार असतो. मग आता एक एक करत जानकी आर्ग्युमेंट कर आता तडफदारपणे जानकी सांगायला लागते या सगळ्यामध्ये सुरुवात इथून झाली की हिला आमच्या सौमित्र भाऊजींच्या सोबत लग्न करायचं होतं आणि त्यानंतर हिला सौमित्र भाऊजींनी नाकारलं, कारण सौमित्र भाऊजींचं एका वेगळ्या मुलीवरती प्रेम होतं आणि त्यामुळे हिला नाकारल्यामुळे हिने बदला घेण्यासाठी सारंग भाऊजींसोबत आमच्या लग्न केलं आणि सारंग भाऊजींसोबत लग्न करून हिने आमच्या घराचा बदला घेतला, पण हे हिला साध्य करता आलं नाही. या सगळ्यामध्ये हिची चोरी मी आणि नानांनी पकडली आणि त्यामुळे हिने नानांना मारण्याचा प्लॅन केला आणि नाना हिची चोरी आता सगळ्यांच्या समोर आणून हिला घराच्या बाहेर काढणार त्याआधीच हिने नानांना ढकललं. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते ही खोटं बोल, नानांना मी ढकललेलं नाहीये, नानांना ढकलण्यामध्ये हिचाच महत्त्वाचा रोल आहे आणि ही गोष्ट नानांनी सुद्धा मान्य केली आणि जर नाना या सगळ्यामध्ये अल्टी पलटी मारत असतील तर या सगळ्यामध्ये नानांना नानाच खोटारडे आहेत, कारण त्यावेळेला नानांनीच आता या सगळ्यामध्ये सांगितलं होतं की हिने ढकललंय म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला, बरोबर आहे, नानांनी त्यावेळेला सांगितलं की मी ढकललं, पण आत्ता माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे C C T V footage आहे, माझ्याकडे C C T V footage आहे की ज्यामध्ये नानांना हिने ढकललंय. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या विचार करते, कसं C C T V footage असेल? यावरती जानकी सांगायला लागते, हो, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये हिने काय केलंय माहिती आहे का? त्या पायऱ्यांवरती आता तिने बरोबर हे लावून ठेवलेलं आहे. त्या पायऱ्यांवरती तिने तेल सांडलंय, जिथून नाना खाली येतील, जिथून नाना खाली येतील त्या पायऱ्यांवरती तेल लावल्यामुळे या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत की या सगळ्यामध्ये आता ती तेल टाकताना त्या फ्लोअरवरती दिसत आहे. हे C C T V footage मी सगळ्यांच्या समोर आणू इच्छिते. असं म्हणत जानकीने आता डबल गेम केलेला असतो आणि या डबल गेममध्ये ऐश्वर्या अचूक अडकते. ऐश्वर्या सगळ्यामध्ये अडकते आणि ती बोल, ही जानकी खोटं बोलते. जानकी म्हणते, मी काय खोटं बोलते? मी काहीही खोटं बोलत नाहीये, मी जे काही बोलते आहे ते खरं आहे. या सगळ्यामध्ये याच गोष्टी घडलेल्या आहेत आणि या गोष्टी घडल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे सगळं सगळं आता हिनेच केलेलं आहे, माझ्याकडे C C T V footage आहे. ऐश्वर्या म्हणते, हे C C T V footage कसं असेल? मी नानांना मुळातच या सगळ्यामध्ये तेल सांडून पाडलंच नाहीये, मी नानांना धक्का दिला होता. झाल नाना पेटून उठतात आणि हो बरोबर आहे, हिने मला धक्काच दिला होता. आता स्वतःच्याच तोंडाने ज्या वेळेला हे सिद्ध झालेलं आहे त्यावेळेला कोर्टामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता सगळेच जण खूप गडबडलेले आहेत. काय आहे हे सगळं? म्हणजे तिने स्वतःच्याच तोंडून आता गुन्हा कबूल केलेला असतो आणि आता मी नानांना असं नाही तर असं ढकललं हे सुद्धा सांगितल्यामुळे कोर्टाच्या समोर सगळे सगळे पुरावे आणि साक्षी आता आलेले असतात. आणि त्यानंतर नाना आता एक थोबाडीत देत तिला सांगायला लागतात, हो हे सगळं खरं आहे. ज्या वेळेला मी आणि जानकी आम्ही आमच्या रूममध्ये बोलत होतो, ही तिकडे लपून छपून सगळं ऐकत होती आणि लपून छपून ऐकत असताना तिने या सगळ्यामध्ये मी बाहेर आल्यावरती मग आता तिने या सगळ्यामध्ये मला ढकललं आणि मग माझ्या हातामधली जी काही शॉल वगैरे होती ती जानकीच्या हातामध्ये दिली आणि जानकीच्या हातामध्ये ती शाल दिल्यावरती या सगळ्यामध्ये तिने आता तिच्यावरती आळ घेतला. मला माझ्या मुलीला माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये आता नातीला मारण्याची धमकी दिली आणि माझ्याकडून हे वदवून घेतलं. झालं फायनली ऐश्वर्या आपल्याच तोंडून आपला गुन्हा कबूल केल्यावरती निंबाळकर म्हणतात, आता तर मला कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करण्यासाठी काही राहिलेलंच नाही आहे. कोर्टामध्ये या सगळ्या आर्ग्युमेंट आता फेल ठरणार आहेत.
काहीही झालं तरीसुद्धा मी माझी आर्ग्युमेंट मागे घेतो आणि या सगळ्यामध्ये ऋषिकेश निर्दोष आहे हे मला सुद्धा आता पटतंय. ऐश्वर्या यांच्यावरती केस करण्यात यावी आणि मुळातच आता इकडे निंबाळकरांनी केस क्विट केलेली. जज साहेब सांगतात, तुम्ही जरी केस क्विट केली असली तरी या केसचं सत्य नानासाहेबांकडून जाणून घ्यायचं आहे. मग जानकी सांगायला लागते, इतकंच नाही, त्यानंतर तिने आता मारण्यासाठी म्हणजे आता नानासाहेबांना मारण्यासाठी एका सापाला पाठवलं होतं आणि त्या सापाच्या गारुड्याला पण मी इकडे बोलवू शकते असं म्हटल्यावरती नाना सांगतात, त्यानंतर मला आता पनवेलच्या आउट हाऊसमध्ये ठेवण्यात आलं. इतकंच नाही तर माझे खोटे मृत्यूपत्र करण्यात आले. यावरती नाना सांगतात, ज्या मृत्यूपत्राचं सत्य या कोर्टामध्ये येण्यासाठी सगळेजण धडपडत आहेत तेच मला सांगायचं आहे. जे मृत्यूपत्र जानकी ऋषिकेशच्याकडे आहे तेच मृत्यूपत्र खरं आहे आणि जे मृत्यूपत्र हिने बनवलंय ते मृत्यूपत्र पूर्णपणे खोटं आहे आणि त्या मृत्यूपत्राला काही अर्थच नाही आहे, कारण ही प्रॉपर्टी मुळातच माझी प्रॉपर्टी ही पार्वतीची आहे, मुळातच ती माझी प्रॉपर्टीच नाही आहे आणि त्यामुळे पार्वतीला या सगळ्यामध्ये आता न्याय मिळवून देण्यासाठी हे तिने सगळं केलेलं आहे, आपल्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी, आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये माझा ऋषिकेश निर्दोष आहे. ऋषिकेशला खूप आनंद होतो. नाना बोलायला लागलेले असतात, नाना चालायला लागलेले असतात, नाना या सगळ्यामध्ये रिॲक्ट होत असतात. यापेक्षा मुलासाठी आनंदाचा क्षण तो काय? त्यावरती आता जानकी सांगायला, आमच्या घरामध्ये आग लावणारी, आमच्या घराचा फडशा पाडणारी, आमच्या घरामध्ये ज्या प्रकारे खोट्याला या सगळ्यामध्ये हे केलं जातंय त्यासाठी ऐश्वर्या आणि तिची साथ देण्यासाठी सयाजी काका यांना मी कोर्टामध्ये खेचते आहे. यांनी या सगळ्यामध्ये माझ्या नानांना मारण्याचा प्रयत्न केला, माझ्या मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला आणि मधुकर पाटील हे काही खुनी नाही आहेत हे कोर्ट सिद्ध करेलच, पण जी बॉडी नानासाहेबांच्या ऐवजी पेरण्यात आली त्या बॉडीचं सत्य शोधण्यात यावं. ज्या फिंगरप्रिंटवरती माझ्या नवऱ्याचे ठसे घेतले गेले ते सगळं सत्य शोधून त्या ती बॉडी कुणाची आहे, तो खून कुणाचा झालाय हे सुद्धा सत्य शोधण्यात यावं. हे सगळं सत्य शोधून मग या सगळ्यामध्ये त्यासुद्धा माणसाला न्याय मिळण्यात यावा आणि आम्हाला पण न्याय मिळवण्यात यावा. या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता शिक्षा व्हावी असं म्हणत जानकीने कोर्टासमोर खूप मोठी दलील पेश केलेली असते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हिला शिक्षा मिळावी. नानासाहेब आणि जानकी यांच्या या पेशकशमुळे कोर्ट काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.